दिल्ली स्फोटांशी संबंधित संशयित आरोपी जसीर बिलाल वानीला दिल्लीच्या पटियाला हाऊस न्यायालयानं 10 दिवसांची कोठडी दिली आहे. त्याला काल श्रीनगर इथून अटक केल्यानंतर एनआयएनं त्याला आज न्यायालयात हजर केलं होतं. त्याच्यावर या स्फोटासाठी तांत्रिक साहाय्य पुरवल्याचा आरोप आहे. जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग जिल्ह्याच्या काझीगुंड इथला रहिवासी असलेला हा आरोपी या हल्ल्यामागील कटकारस्थानात सामील असल्याचा त्याच्यावर आरोप असून त्यानं दहशतवादी हल्ल्याची योजना आखल्यासाठी यातला मुख्य आरोपी दहशतवादी उमर नबीसोबत जवळून काम केलं होतं, अशी माहिती एनआयएनं दिली आहे. दरम्यान दिल्ली कार स्फोट प्रकरणी हरियाणातल्या अल फलाह विद्यापीठाच्या दिल्लीतल्या ओखला कार्यालयात सक्तवसुली संचालनालयाचे छापे सुरू आहेत. पहाटे 5 वाजल्यापासून अल फलाह विद्यापीठाचे विश्वस्त, व्यक्ती आणि संस्थांशी संबंधित ठिकाणी छापे सुरू आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दिल्ली आणि इतरत्र 25 ठिकाणी छापे घातले जात आहेत. त्यापूर्वी काल दिल्ली पोलिसांनी अल फलाह विद्यापीठाच्या कुलपतींना 2 प्रकरणात समन्स जारी केलं. दहशतवादी कटप्रकरणी काश्मीरमध्येही आज सकाळपासून विविध ठिकाणी छापे सुरू आहेत.